चोपडा तालुक्यातील विष्णापूर येथील एक पंचवीस वर्षीय महिला तिच्या पतीसोबत मोटरसायकलद्वारे जळगाव जात होत्या. दरम्यान कोळन्हावीजवळ त्या दुचाकीवरून खाली कोसळल्या आणि त्यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. हा apghat दिनांक पंधरा जुलै रोजी दुपारी दोन वाजता झाला होता व त्यांना जखमी अवस्थेत जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून महिलेला मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात दिनांक एकतीस जुलै बुधवार रोजी दुपारी तीन वाजून एकवीस मिनिटाला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. चोपडा तालुक्यात विष्णापूर हे गाव आहे. विष्णापूर या गावातील रहिवासी तुळसाबाई रमेश भील वय पंचवीस वर्षे ही महिला त्यांचे पती रमेश भील यांच्यासोबत मोटरसायकलद्वारे जळगाव जात होत्या. दरम्यान कोळन्हावीजवळ त्या मोटरसायकलवरून खाली कोसळल्या आणि त्यांच्या डोक्याला दुखापत झाली. तातडीने त्यांना उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात नेण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्यांना मृत घोषित केले. तेव्हा या प्रकरणी जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे डॉक्टर अश्विन देवचे यांनी दिलेल्या खबरीवरून yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार नरेंद्र बागुले करीत आहे.